नमस्कार, मनीषा रेसिपीजमध्ये आपले स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे मोड आलेल्या मुगाची भाजी. तर आपण रात्री पहिले मूग भिजत घातले होते आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मी ते मोडाला ठेवले होते. त्यानंतर आपण त्या मुगाची आता भाजी बनवणार आहोत. तर पहिले आपण कढई गॅसवर तापवायला ठेवली आणि आता आपण त्यावरती तेल घालून घेऊया. तेल चांगले गरम झाले की आपल्याला फोडणी द्यायची आहे. तर फोडणीसाठी मी कांदा कापून घेतलेला आहे, टोमॅटो कापून घेतलेला आहे आणि आता आपण पहिलं फोडणीसाठी जिरं वापरणार आहोत. तर आपण जिरं घालून घेऊया. पहा, आपलं आता तेल चांगलं तापलेलं आहे. कढई आता कढईमध्ये आपण छान जिऱ्याची फोडणी पहिली दिली आणि आता आपण यावर कांदा घालून घेतलेला आहे. तो आपल्याला छान परतून द्यायचा आहे. तर आता मी कांदा परतून घेणार आहे मस्त. आता कांदा आपण चांगला परतूया. त्यानंतर आपण याच्यावर घालणार आहोत कढीपत्ता. कढीपत्ता घालून घेतलेला आहे मी. आता यावर मी टोमॅटो घालून घेत आहे. आता टोमॅटो घातले. आता आपण हे सगळं व्यवस्थित परतून घेऊ तेलामध्ये आणि यामध्ये आपण मीठ घालूया चवीपुरतं. आता हे कांदा आणि टोमॅटो आपल्याला असा गळून द्यायचा आहे, छान मिक्स झालं पाहिजे ते, म्हणून मी त्याच्यावरती झाकण ठेवून ठेवून थोडंसं शिजवून घेतलं आहे. आणि मिठामुळे हे प्रोसेस लवकर होते, त्यामुळे कांदा आणि टोमॅटो घातले की आपण मीठ घातलं की ते लवकर सॉफ्ट होऊन जातं. आता मी यावरती लसूण घालून घेतला आहे. आता तो आपण तेलावरती चांगला परतून घेऊया आणि लसूण परतला की आपण आता यावरती मसाले तेलावर घालून घेऊया. आता मी हिंग घातलेला आहे, चिमूटभर हिंग घालायचा आहे. एक चमचा धना पावडर घातली आहे, एक चमचा लाल मिरची पावडर घातलेली आहे आणि आता आपण एक चमचा हळद घालून घेऊया. आता एक चमचा हळद आणि एक चमचा आपण लाल तिखट घालूया. लाल तिखट म्हणजे मसाला घातलेला आहे हा. तर आता हे सर्व छान आपण तेलावरती परतून घेऊया. खूप छान, एकदम सोपी, बनवायलाही सोपी आणि पचायलाही खूप सोपी अशी ही भाजी आहे आणि टेस्टी पण लागते. पटकन झटपट होणारी रेसिपी आहे.
आता आपण यावर मूग घालून छान हे व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आणि याच्यावर थोडंसं पाच सहा मिनटं झाकण ठेवलं की मूग पटकन शिजले जातात. अशी छान आपली सुकी मुगाची भाजी तयार होते पाच सहा मिनटामध्ये. यावर थोडंसं एक दोन चमचे मी द शेंगदाण्याचा कूट घालून घेतला आहे. आता तो छान आपण मिक्स करून घेऊया आणि यावर आपण चिरून कोथिंबीर घालूया आणि मग हे सगळे व्यवस्थित आपण मिक्स करूया. आता मी कोथिंबीर कापून घेतली, आपण ती घालून घेतलेली आहे आणि आता हे छान व्यवस्थित मिक्स करूया. पहा, भाजीचा कलर खूप सुंदर आलेला आहे आणि ही भाजी खूप टेस्टी लागते. आता आपण याच्यावर झाकण ठेवून ही पाच सहा मिनटं शिजून देऊया. तर आता पहा, आपली भाजी छान अशी शिजून झालेली आहे. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि रेसिपीला मला कमेंट करून सांगा. Thank you. Bye bye.